हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नाशिक शहरात शिवसेना पक्षातर्फे भगवा सप्ताहाचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त प्रभाग क्रमांक 29 मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेल्या 1 कोटी निधीतून व दादासाहेब भुसे यांच्या सहकार्याने तसेच माजी नगरसेविका मंदाकिनी जाधव यांच्या प्रयत्नांमुळे बुद्धविहार ते महागणपती मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे, उत्तमनगर येथील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे, पंडितनगर खंडेराव मंदिर येथील सभामंडप बांधणे तसेच सप्तशृंगी चौकातील रस्ता काँक्रिटीकरण करणे यांसह विविध विकास कामांचे उद्घाटन शिवसेना महानगर प्रमुख प्रवीणजी तिदमे, ज्येष्ठ नेते मामासाहेब ठाकरे, माजी नगरसेविका मंदाकिनी जाधव, उपमहानगर प्रमुख सुधाकर जाधव, विधानसभा समन्वयक बबलू सूर्यवंशी, आकाश पवार, युवा सेना उपमहानगर प्रमुख अमोल जाधव, राष्ट्रवादी नाशिक शहर चिटणीस सुनील जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीणजी तिदमे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रभाग क्रमांक 29मध्ये माजी नगरसेविका मंदाकिनीताई जाधव आज यांच्या निधीमधून 1 कोटीची कामांची सुरुवात आज येथे करण्यात आली आहे. आपण बघू की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आजपर्यंत नाशिकमध्ये जो काही निधी आला आहे, आजपर्यंत कधी राज्य सरकारकडून एवढ्या मोठ्या स्वरूपात निधी आजपर्यंत कधी प्राप्त झाला नाही. आपण बघू शिवसेनेचे जेवढे काही नगरसेवक आहे प्रत्येकाला चांगला असा विकास निधी माननीय एकनाथजी शिंदे असतील, दादाजी भुसे असतील, माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे असतील, विजयआप्पा करंजकर असतील, राजू अण्णा लवटे असतील, आमचे मार्गदर्शक माननीय मामासाहेब ठाकरे असतील व सर्वच पदाधिकारी. आपण बघू की प्रत्येक जे काय आमचे जिथे नगरसेवक आहेत शिवसेनेचे प्रत्येक प्रभागामध्ये विकासाची गंगा ही वाहती आहे. आता आज आपण बघतोय की मंदाकिनीताईंनी आज येथे खंडेराव महाराज मंदिर आहे, याची खूप दिवसाची इथे स्थानिक लोकांची मागणी होती की येथे एक चांगला असा सभागृह मिळावा. तो सभागृह आज येथे त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याचं उद्घाटन आज येथे त्याचं आज उद्घाटन येथे करण्यात आलं आहे. तसेच कॉन्क्रीट रस्ते जे काय आहे, काही प्रलंबित कॉन्क्रीट रस्ते होते त्यांचंसुद्धा काम ताईंनी मंजूर केलेलं आहे. तर मी एवढंच सांगतो की आपण सर्व इथले माता भगिनी व सर्व ज्येष्ठगण इथे उपस्थित झाले त्या सगळ्यांचे आभार मानतो, त्यांना विनंती करतो की असंच आपण शिवसेनेच्या पाठीशी उभे राहा. निश्चित आपले जे काही प्रश्न असतील सर्व ते निश्चित शिवसेना सगळे मार्गी लावेल अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ नेते मामासाहेब ठाकरे यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
खरं तर बघितलं असा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला जे लाभलेत ते एक वेगळं आगळं स्वप्न आणि एक सर्वसामान्य बैठ्या घरातून मुख्यमंत्री तयार झालेले आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे बघायला गेलं कामं या महाराष्ट्रातले नुसते आपले गल्लीबोळात बघितलं जे जे सांगितलं ते तर मिळतंच. सन्मान्य सर्व पदाधिकारी बंटी आहेत, सर्व आपले जिल्हाप्रमुखपासून तर सर्व शहर प्रमुखापासून तर आपले दादा भुसेपासून पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा आज जो महाराष्ट्रात जी सत्ता आणली त्यांनी आणली ती खरं आणि खरं तर श्रेय एकनाथजी शिंदे आणि दिघे साहेबांची शिकवण म्हणून ज्या पाठपुरावा करताना महत्त्वाचं वार्डात म्हणजे या नागरिकांच्या ज्या समस्या त्यांनी प्रत्यक्ष बघितली आहे, परिस्थिती बघितली आहे, म्हणून सर्वसामान्य मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जे केलेलं कार्य आणि सर्वसामान्य आता ताई पाठलाग करते वार्डात ज्या ज्या आता पंडितनगर म्हणा, शिवपुरी चौक म्हणा, इतर भागात या मंदाकिनी जाधव, बाबाजी जाधव यांचाही पाठलाग चांगला आहे आणि जनतेची चांगला संपर्क आहे. तुम्हाला जे जे पाहिजे असेल ते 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 देत आहे. आत्तापर्यंत इतर पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी नुसते घोषणाबाजी करत होते, पण प्रॅक्टिकली काम करणारी ही मंडळी आणि यांच्या निधी म्हणजे निधी आणण्याचा प्रयत्न पदाधिकारी करतात आणि कार्यकर्ते आपले जे आहेत ते काम करत असतात. अशा पद्धतीने हे कुटुंब, हे संसार हे एकनाथजी शिंदेच्या मुळे चालतं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मागे पुढे कधी इलेक्शन लागले पण त्याला पण विसरून नका जाऊ, भूलथापांना बळी नका पडू. यांचं कार्य हे श्रेष्ठ आहे आणि या सिडको नवीन नाशिकचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्त सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी नगरसेविका मंदाकिनी जाधव यांनी संपूर्ण कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच भगवा सप्ताहानिमित्त या प्रभाग क्रमांक 29मध्ये विविध कामाचे आज उद्घाटन होत आहे. या उद्घाटनासाठी आणि कामासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेब यांनी मला निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत. आणि या पंडितनगरमध्ये मला महिलांची बरेच एक जवळजवळ 2-3 वर्ष झाले तशी माझ्याकडे मागणी केली होती की ताई आम्हाला या ठिकाणी सभामंडप पाहिजे. तर म्हटलं मी काही म्हणजे तुमची मागणी आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला करून देते म्हटलं ते. आणि त्या उद्देशाने मला तसं मग मुख्यमंत्र्यांनी निधी दिला, मग मी ते काम लगेच हाती धरलं आणि ते मंजूर झालं, उद्घाटन पण झालेलं आहे आता. आणि दुसरे पण आपल्या उत्तमनगरमध्ये रस्त्याचे कॉन्क्रीटकरण आणि परत काही साईड पट्ट्याचे कॉन्क्रीटकरण असे आज उद्घाटन आपण करत आहोत. आणि याच्या पुढेही महिलांची आणि नागरिकांची काही मागणी असेल, पुढं काही रस्ते खराब असतील, असे महिलांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण तेही लवकरात लवकर मार्गी लावू.
यावेळी प्रभागातील नागरिकांनी आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे माजी नगरसेविका मंदाकिनीताई जाधव व सभापती हे आमचं बरेच काही 15 ते 20 वर्षापासून मागणी चालू होती, ते आज काळागाळातून त्या ताईंनी आमच्यासाठी म्हणजे खूप प्रयत्न केले. तसेच बंटे अण्णा झाले, हेमंत आप्पा गोडसे झाले, हे पण इथं उपस्थित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या आर्थिक प्रयत्नांनी सौ माजी नगरसेविकाताई मंदाकिनीताई जाधव यांनी उत्तमनगर येथे बुद्धविहारपासून तर शिवपुरी चौकापर्यंत कॉन्क्रीटीकर रोडचे कॉन्क्रिटीकर काम घेतले आणि आज हे खंडेराव मंदिराच्या इथं पंडितनगरमध्ये खंडेराव मंदिराचा सभामंडपाचा आज लोकार्पण सोहळा आज सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्याबद्दल मी शिवसेना पक्षाच्या यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
यावेळी प्रभागातील राजन साळवे, बाबाजी जाधव, शाखा प्रमुख छोटू मोरे, स्वप्नील सोनार, प्रसाद लोहार, नवल चव्हाण, ऋषिकेश पाटोळे, संजय भाऊ उगले, प्रकाश गांगुर्डे, विजय जमदाडे, गौतम पराडे, योगेश देवरे, छाया जाधव, सुनीता रोंदळ, मेघना जाधव, मीराबाई साबळे, वाकचौरे मावशी, बच्चा मावशी, सुनंदा पाटील, रत्ना कुमावत, मंगला बहिरम, संगीता खैरनार आखाडे, ठेकेदार अनिल झा व नानासाहेब कानवडे तसेच प्रभागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.